हॅलो फ्रेंड्स, मी भारती तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओसाठी मी इथे 2 मोठे चमचे बडीशोप घेतली आहे, तसंच 20 वेलदोडे घेतले आहेत. तर दोन्ही वेगवेगळ्या बाउलमध्ये वेलदोडे आणि बडीशोप असं आपल्याला कमीत कमी 2 तास भिजत ठेवायचं आहे. साठी मी खडीसाखर वापरत आहे. खडीसाखर ही थंड प्रकृतीची असते व उन्हाळ्यात गुणकारी असते. तरी तुम्ही एरवीसुद्धा नॉर्मल साखरेपेक्षा खडीसाखरेचा वापर करावा. तर ह्या साखरेला आपल्याला थोडंसं मिक्सरमधनं जाडसर वाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही साधी साखर घ्याल तर तिला असंच 1 कप मोजून घ्या, तिला वाटायची आवश्यकता नाही. पॅनमध्ये ही साखर घ्यायची आहे. साखर 1 कप मोजून घेतली आहे. त्याला 1.5 कप पाणी घालून आपल्याला साखर वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साखर वितळते आहे, आपण पुढची प्रोसेस बघू. आता मी इथे 12 विड्याची पानं घेतली आहेत. विड्याची पानं म्हणजे आपण जे पान खातो ते. हे माझ्याकडे घरची वेलाची पानं आहेत, तुम्ही बाजारातनं पण आणू शकतात. तर हे 12 पानं आणले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे व त्यांना बारीक कट करून घेतलं आहे. आणि आता हे कट केलेले पानं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत व त्याच्यामध्ये आपण जे वेलदोडे आणि बडीशोप भिजवली होती ते आपण त्याच्यामध्ये काढून घेऊ. वेलदोडे आणि बडीशोप घ्यायचं आहे, तेच पाणी थोडं थोडं घालून हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये पाव कप गुलकंद घालून घेणार आहे. गुलकंदही तुम्हाला सहज बाजारामध्ये किंवा मेडिकल स्टोअरमध्ये उपलब्ध असतो. आता परत याच्यामध्ये आपण जे साईडला वेलदोडे आणि बडीशोपचं पाणी ठेवलं होतं ते घालून आपल्याला छान याची अशी पातळ थोडीशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपला हा पान मसाला तयार होईपर्यंत आपली साखरही पाण्यामध्ये वितळून त्याचा पाक तयार झालेला आहे. तर आता आपण हे जे वाटलेलं पानाचं मिश्रण आहे हे आपण त्या साखरेच्या पाकमध्ये मिक्स करून घेऊ. अर्धा कप पाणी आपल्याला घालायचं आहे. तर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण केलं होतं ते मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून ते पाणी आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला आता आटायला ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. त्याच्यामध्ये शिजत ठेवायचं आहे आणि हे सर्व आपल्याला उकळत ठेवायचं आहे. इथे एक ॲडिशनल टिप म्हणून आपल्याला मार्केटमध्ये मिळतं असा रंग पाहिजे असेल तर इथे मी 1 ड्रॉप खायचा हिरवा रंग वापरला आहे. रंग वापरणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात, पण अगदी 1 ड्रॉप रंग वापरला तर पदार्थ त्याची टेस्ट चांगली येते व दिसायलाही छान लागतं.
आता जवळजवळ 8 ते 10 मिनटं मी हे सिरप चांगलं उकळून घेतलं आहे. तुम्ही चमच्यावरती एक थेंब हातात घेऊन बघा, त्याला एक तारी पाक तयार झालेला आहे. तर आता आपलं हे पान सिरप तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आणि हे सिरप थंड झाल्यावरती त्याच्यामध्ये पाव कप लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्याने याला ते लिंबाचा रस नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं काम करेल व तुमच्या सरबतलाही छान टेस्ट येईल. असला दिसत असला तरी जेव्हा आपण सरबत बनवू त्याचा रंग छान हिरवागार असा रिफ्रेशिंग कलर त्याला येईल. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. आपल्याला याला एका कपड्यातनं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जर थोडेफार बडीशोप आणि वेलदोड्याचे किंवा इतर काय त्याच्यात जाड भरड राहिली असेल तर ती सरबतच्या सिरपमध्ये येऊ नये म्हणून त्याला एकदा गाळून घ्या. जोपर्यंत हे सिरप मी गाळून घेते, तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला वाटतं आहे की तुमचा वेळ वाया नाही गेला आहे, तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं आहे, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. व्हिडिओला शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता तुम्ही बघा, आपलं हे सिरप गाळून झालं आहे. वरती जो आपला चोथा आहे तो पण आपल्याला टाकून न देता तो एका प्लेटमध्ये वाळून घ्यायचा आहे व आपण तो पान मसाला म्हणून केव्हाही खाऊ शकतो. आता आपलं हे जे तयार सिरप आहे हे आपल्याला एका बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. हे तुम्ही पूर्ण 1 वर्ष फ्रीजच्या बाहेरही स्टोअर करू शकता. आता जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा एका ग्लासमध्ये तुम्ही बर्फ घालून घ्या. बर्फ घालणं पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये 1.5 ते 2 चमचे हे पान सिरप घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता ग्लासभर पाणी ओतून मिक्स करून घ्या. तर आपलं हे रिफ्रेशिंग असं पान मसाला सरबत घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि कुठलीही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह न वापरता तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.